नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सहसंपादक किरण वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार पांगरीमाळी येथे माता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. विविध विद्यार्थिनींनी माता जिजाऊचे रूप धारण केले होते. तसेच जयंतीला हजर असलेले शाळेचे principal Jadhav sir, Jawale Shingne sir, Mule madam, Sathe madam तसेच अंगणवाडीच्या सेविका शोभा जाधव, गोदावरी वाघ, अंजना काळे तसेच किरण वाघ हे सर्व उपस्थित होते व त्यांनी माता जिजाऊ यांची जयंती साजरी केली.
युवांचे आशास्थान, प्रेरणास्थान युवकांचे ते म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदाचं एकच तीन शब्द त्यांचे, जाग्रत, तिष्ठत आणि तिसरा शब्द आहे गतिशील राहण्याबद्दलचा, म्हणजे जागे राहा, सावधान राहा, हा त्यांचा खरा युवकांना संदेश होता. त्यांच्या बाबतीत जर सांगितलं तर ते लक्ष इकडं, त्यांना एकाग्र होण्यासाठी एक सेकंदही लागत नव्हता. लक्षात आलं का? एकदा एका माणसाने सांगितलं की स्वामी, तुम्ही आम्ही तुमचं चित्त एकाग्र होतं तर तुम्ही एक काम करसाल, तुम्हाला नेमबाजी जमते? म्हणजे मग मला काही जमत नाही. परंतु नदीच्या काठावर बसले होते आणि नदीच्या प्रवाहावर त्या अंड्याचे टरफल असे वाहत होते. एक अंड्याचे एक टरफल असं नदीच्या प्रवाहावर वाहत होतं आणि त्या माणसाने सांगितलं की मग तुम्ही हे टरफल बंदुकीने उडवून दाखवा. वाहत्या पाण्यातून पुढे पुढे जाणारं टरफल, त्यांनी हातात बंदूक घेतली. त्यांनी कधीच हातात तो पिस्तूल बंदूक घेतलेली नव्हती आणि एवढं चित्त एकाग्र केलं, त्या गतीचे अभ्यास केला की किती गतीत वाहत आहे, कसं वाहत आहे, आणि त्याचं ट्रिगर दाबलं आणि ट्रिगर दाबल्याबरोबर दुसऱ्याच क्षणी.